नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात TET जी आहे याचा निकाल सर्वात कमी लागणार आहे याच्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आता जी काही शिक्षक पात्रता परीक्षा होत आहे याचा निकाल का कमी लागणार आहे, याच्या मागची कारणे काय आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण हे एक सत्यच आहे की ह्या वेळेसचा शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल 100% कमी लागणार आहे. का कमी लागणार आहे ते आपण आता थोडक्यात पाहू. आता याच्या मागची काही महत्त्वाची तीन कारणे आहेत आणि हे तीनच कारणं सफिशियंट आहेत, पुरेसे आहेत की आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल हा कमी यायला कारणीभूत असणार आहे. त्याच्यामध्ये काही तीन कारणे आहेत, त्या आता तीन कारणाचं आपण विश्लेषण आता ह्या व्हिडिओमध्ये करू. सर्वात महत्त्वाचं आहे TETचा निकाल लागण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे कंत्राटी शिक्षक भरती. सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये भरमसाठ प्रमाणात कंत्राटी भरती चालू आहे आणि ही कंत्राटी भरती फक्त तात्पुरत्या स्वरूपात आहे आणि या कंत्राटी भरतीमुळे शिक्षक पात्रता परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनावर खूप परिणाम झालेला आहे आणि हे कंत्राटी भरतीच्या नादी लागलेले आहेत. कंत्राटी भरती म्हणून त्याचा जॉबसुद्धा करत आहेत. मग या जॉबमधून त्यांना इतका पुरेसा वेळ भेटत नाहीये. परीक्षा एकदम नरडीवर आलेली आहे, आता महिन्याभरावर आलेली आहे आणि हे जॉबमध्ये आहेत. दिवसाचे 8-8, 9-9, 10-10 तास इकडं घालत आहेत. जाण्याच्या आधी 1 तास, मग जॉब झाल्यानंतर 1 तास, घरी यायला 1 तास, सगळं खाऊन पिऊन व्हायला रात्री वर आलेत फक्त 2 ते 3 तास आणि हे 2 ते 3 तास शिक्षक पात्रता परीक्षा पास करायला सफिशियंट अजिबात नाही आहेत. आणि आता आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे की ह्यावेळीची जी काही शिक्षक पात्रता परीक्षा होणार आहे याचा निकाल सर्वात कमी लागायला कारणीभूत असणार आहे, तो आहे मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी युवा प्रशिक्षण योजना, म्हणजे प्रशिक्षणार्थी ट्रेनी. आता महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, संस्था असो, कुठलीही शाळा घ्या, त्या शाळेवर प्रशिक्षणार्थी म्हणून कंत्राटी शिक्षक 6 महिन्याच्या स्वरूपात ट्रेनिंग शिक्षक म्हणून भरमसाठ विद्यार्थी लागलेले आहेत. तर काय कारण आहे याच्या मागचं? 10,000 रुपये भेटत आहेत. आपल्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना काढली, त्याच्यामध्ये महिलांना 1,500 रुपये भेटत आहेत. तर लाडका भाऊ योजना म्हणून त्यांनी प्रशिक्षणार्थी ही मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी योजना, युवा प्रशिक्षण योजना काढली आणि याच्यामध्ये शिक्षक भरती झाली, तेही 10-10 हजार रुपयामध्ये 6 महिन्याच्या स्वरूपात असंख्य शिक्षक जॉईन करून घेतले. ते शाळेवर रुजू आहेत, काम करत आहेत आणि ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने कामसुद्धा यशस्वीरित्या योग्यरित्या करत आहेत. मग हे करत असतानाच शिक्षक पात्रता परीक्षा आली आणि हे गोत्यात अडकले, कचाट्यात अडकले, मग ते आगीतीन उडून फुफुड्यात बसले. आता कसं झालेलं आहे, नुकतीच आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झाली आणि तीही TET झाल्यानंतर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झाली आणि याच्यानंतर शिक्षक भरतीसुद्धा झाली. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात 20+ हजारच्या वर शिक्षक लागलेले सुद्धा आहेत आणि आता लवकरच टप्पा 2 सुद्धा होणार आहे. पण मग आता ह्याच्यामध्ये झालं काय, TET लवकर होत नाही, होत नाही, होत नाही म्हणून बसले आणि तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी तर होतच नाही म्हणून बसले आणि त्यातच धाड पडली, CBIची रेड पडल्यासारखी TETची जाहिरात आली आणि आपण गुंतलो कुठे इकडं मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेमध्ये आणि ह्याच्यामध्येच आपला दिवस चाललेला आहे आणि शिक्षक पात्रता परीक्षा याची तयारी करायला अजिबात वेळ मिळत नाहीये. वेळ मिळतोय पण ते फक्त 2 ते 3 तास. परीक्षा आली आहे नरडीवर, परीक्षा आली आहे जवळ, परीक्षा आली आहे 30 एक दिवसावर, पण आपला अभ्यास कुठं आहे? काहीच नाही आहे, कसलाच अभ्यास नाही. आणखीन काही जणांना तर सिलेबस सुद्धा माहिती नाही आहे, नेमका सिलेबस काय असतो, अभ्यास कुठून काय करायचा असतो, काहीच माहिती नाही आहे. तरी ते प्रशिक्षणार्थी म्हणून जात आहेत, येत आहेत, जात आहेत, येत आहेत, पण TET pass करण्याचा त्यांचा काहीही मानस दिसत नाही आहे. आणि काही जणांची खूप इच्छा आहे, महिला वर्गांची तर TET pass करण्याची खूप इच्छा आहे, पण त्यांचं घरचं काम, मग आर्थिक परिस्थिती चांगल्या नसल्यामुळे मग ती लाडकी बहिणीचा लाभ घेत आहेत आणि त्यातल्या त्यात ते ट्रेनी शिक्षक म्हणून सुद्धा जात आहेत आणि याच्यामधून त्यांना वेळ भेटत नाही आहे, अशी भरमसाठ कारणं आहेत. आणि या वेळ न भेटण्यामुळे, अभ्यास न करण्यामुळेच आपल्याला आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट हा कमी लागणार आहे. हे झाले महत्त्वाची 2 कारणे. आणखीन एक सांगतोय परत की तुम्ही जर जात असाल तर तिकडं कमी लक्ष द्या, पण शिक्षक पात्रता परीक्षेवर जास्त लक्ष द्या. आणि आता आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे की भाषा 1 भाषा 2 याच्यामुळे खूप जणांची गफलत झालेली आहे आणि या स्कॅममध्ये खूप जण अडकलेले आहेत आणि या स्कॅममुळेच आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट कमी लागायला आणखीन महत्त्वाचं कारणीभूत ठरलेलं आहे. आता मी हे आज सांगतोय, ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की मी जे सांगितलेलं होतं ते तंतोतंत खरं निघालेलं आहे. आणि मी आत्तासुद्धा सांगतोय की हिंदी भाषा निवडल्यामुळे तुमचा रिझल्ट कमी लागणार म्हणजे लागणारच. मी कुणाला घाबरवत नाहीये, कुणाला हे करत नाहीये, पण मी वॉर्न केलं होतं, बऱ्याचदा वॉर्न केलं होतं, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हिंदी भाषा घेऊ नका.
आणि येत असेल तर घ्या. आता इथं झाले काय माहिती आहे का, आपल्याला भाषा 1 कंपल्सरी मराठी असते आणि भाषा 2 कंपल्सरी इंग्लिश असते. पण इथं CTETला तसं नसतं. CTETला आपण भाषा 1 हिंदीही घेऊ शकतो, भाषा 1 मराठीही घेऊ शकतो, आपण तिथे इंग्लिशला स्किप करू शकतो. मग इथं झालं काय आहे की खूप जणांना इंग्लिश येत नाहीये, इंग्लिश येत नाही याच कारणास्तव फक्त त्यांनी हिंदी घेतलेली आहे आणि इंग्लिशला स्किप केलेलं आहे आणि भाषा 1 हिंदी निवडली व भाषा 2 मराठी घेतली आणि इथंच माती खाल्ली. रियालिटी आहे, रियालिटी स्वीकारायलाच हवी. मग आता माती खाल्ली काय म्हणतोय माहिती आहे का, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण इतके वर्ष TET दिलेली आहे, इतक्या वर्षाचा अभ्यास केलेला आहे, तरीसुद्धा TET निघत नाहीये. मग हिंदी भाषा का निवडली याच्या मागचं महत्त्वाचं कारण काय आहे माहिती आहे का? मोस्ट जेवढ्यांनी हिंदी भाषा निवडली आहे त्याच्यापैकी 80 ते 90% विद्यार्थ्यांना हेच वाटत आहे की CTETला आपण जशी हिंदी घेतो तर हिंदीला 15 मार्क हे, त्याच्यापैकी 9 मार्काचा उतारा असतो आणि 6 मार्काची कविता असते. या 15 मार्काची प्रश्नाची उत्तरं आपल्याला डोळे झापून येतात, उतारा वाचायचं, कविता वाचायची, उत्तरं लिहायची, 15 मार्क फिक्स होतात आणि बाकीचे 15 मार्क हे उपयोजनात्मक प्रश्नावर आधारित असतात आणि 30 पैकी 25-26 मार्क मिळून जातात. हा गोड गैरसमज. ही रियालिटी आहे. ही रियालिटी फक्त तुम्हाला CTET मध्ये कामाला येते. ही तर तुम्हाला TET मध्ये ती रियालिटी नाही आहे. TETची रियालिटी वेगळी आहे. TETला हिंदीमध्ये काय विचारलं जातं? TETला हिंदीमध्ये 25 मार्काचं ग्रामर विचारलं जातं आणि या 25 मार्कामध्ये 5 मार्काचा पॅसेज असतो, बाकी 25 मार्क 20 मार्काचं हे ग्रामर असतं आणि 5 मार्क हे जनरल नॉलेजवर आधारित असतात. असा मिळून एकंदरीत हिंदीचा पेपर असतो. झाली गफलत, खाल्ली माती, आता करायचं काय? आता करायचं फक्त हिंदी ग्रामरचा अभ्यास, याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाहीये. मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे की बाबांनो, तुम्हाला हिंदीचं ग्रामर येत असेल तर आणि तरच तुम्ही हिंदी निवडा. पण तुम्ही काय केलं, हिंदीच घेतली, कारण CTETला पॅसेज असतो, 15 मार्क असतं, तसंच TETला विचारलं जातं. हो, तसं नाही हो. TETला 20 मार्क प्रॉपर ग्रामरचे प्रश्न, 5 मार्काचा पॅसेज आणि 5 मार्क हे जनरल नॉलेजवर आधारित असतात. ही अशी एवढी सर्व कारणं आहेत आणि या सर्व कारणामुळेच आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल हा कमी लागणार आहे. समजलं? हेच कारण आहेत आणि हेच कारण आपल्याला घातक ठरणार आहेत.
तरीसुद्धा मी तुम्हाला परत एकदा सांगतोय, आता झालं गेलं गंगेला गेलं. तुम्ही मुख्यमंत्री प्रशिक्षण ट्रेनिंग योजना जे काय आहे त्याच्यामध्ये लागलात असू द्या, हिंदी भाषा निवडल्या असू द्या, आता तुम्ही एकच करा की हिंदीचं ग्रामर परफेक्ट करा आणि जे काही प्रशिक्षणार्थी लागलेले आहे, ट्रेनिंग शिक्षक म्हणून लागले आहे, त्यांनी वेळात वेळ काढून होता होईल तेवढं जास्तीत जास्त अभ्यास करा, जेणेकरून तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा पास व्हाल. उगाच 10,000 मिळालेत आणि पुढं आपल्याला परमनंट करतील अशा हेतूमध्ये तुम्ही बसू नका. तसं काही होत नसतं. तुम्हाला वाटत असेल नवीन GR येईल, नवीन GR आलं की आपली परमनंट भरती होईल, तसं नाही. इथं काय हलवा वगैरे उगाचच केलं नाही, भाजीपाला नाही आहे की TET करा, त्यानंतर टेट द्या ना, त्यानंतर शिक्षक भरती, आणि तुम्ही इथं D.Ed B.Ed केलेला हा TET नसताना सुद्धा तुम्हाला परमनंट कसं करतील, हा साधा सरळ विचार आहे, याचा विचार तुम्ही करायला हवा. असो, जेवढे काही महत्त्वाचे कारण आहेत ती सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. याच्यातून कोणालाही घाबरायचं नाहीये, कोणाचंही मनोबल कमी करायचं नाहीये. तर याच्यातून मी तुमचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न करत आहे की झालं गेलं गंगेला गेलं, गेली ती रात्र, रात गई बात गई, नव्याने सुरुवात करू. दिवस माझा आजपासूनच सुरुवात करा, आत्तापासूनच सुरुवात करा आणि होता होईल तेवढा जास्त अभ्यास करा. प्रॉपर सिलेबस काय आहे तो समजून घ्या, सब्जेक्ट वाईज टिप्सचा व्हिडिओ टाकलेला आहे ते पहा आणि लवकरात लवकर ज्यांनी ज्यांनी नोट्स घेतल्या नसतील त्या नोट्स घ्या, त्या नोट्स फॉलो करा, म्हणजे तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा पास व्हायला सुरुवात होईल. आणि सर्वात महत्त्वाचं आणखीन की जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त अभ्यास करा, सेल्फ स्टडीवर फोकस करा, क्लासच्या नादी लागू नका. क्लासचे रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत, हे रेकॉर्डेड व्हिडिओ बघू का ते रेकॉर्डेड व्हिडिओ बघू, ह्याच्या नादात पडू नका. स्वतःचा आत्मविश्वास ठेवा, मी पास होऊ शकतो, कमी दिवस राहिले, ठीक आहे, माझ्याकडे स्ट्रॅटर्जी आहे, माझ्याकडे प्लॅन आहे, त्यानुसार मी वर्क करेल आणि चांगला अभ्यास करून पास होईल, असं मनोबल वाढवा, असा आत्मविश्वास ठेवा, मगच तुम्ही TET pass व्हाल. आणि एक महिना राहिलेला आहे, लवकरात लवकर प्लॅनिंग करा, चांगला अभ्यास करायला सुरुवात करा. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतर जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि हां, आपण नव्याने नोट्स लॉन्च केलेले आहेत, ह्या नोट्स इथं तुम्हाला दिसत असतील, ज्यांना ज्यांना घ्यायचे त्यांनी घेऊ शकता. ह्या नोट्स 100% घ्या, तुम्ही 100% TET pass होऊ शकता. आणि नोट्स घ्यायचे नसतील तर आपण नोट्सचे व्हिडिओ टाकलेले आहेत ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.